उल्हासनगर महापालिकेला सॅलिनेस इंटिग्रिटी या कंपनीमार्फत सीएसआर फंडातून 55 लाखांची रोबोटिक मॅनहोल क्लिनिंग मशीन देण्यात आली आहे. आमदार कुमार आयलानी आणि महापालिका आयुक्त अजीज शेख यांच्या हस्ते या मशीनचं उद्घाटन करण्यात आलं. उल्हासनगर महापालिकेकडे आधीच 3 रोबोटिक मॅनहोल क्लिनिंग मशीन असून त्यात अजून एक नवीन मशीन दाखल झाली आहे. या मशीनद्वारे शहरातील भुयारी गटारं आणि चेंबर्स साफ केली जाणार आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.